आबलोली येथे रक्तदान आणि मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन. गुहागर तालुक्यातील आबलोली येथील आनंदवन बुद्ध विहार येथे मनसेचे संपर्क प्रमुख प्रमोद गांधी यांच्या पुढाकाराने रक्तदान, नेत्र तपासणी, मोफत चष्मे वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मनसेचे उपतालुकाध्यक्ष सचिन गडदे, शहराध्यक्ष सुमित पवार, सोशल मीडिया अध्यक्ष प्रीतम सुर्वे, शाखाध्यक्ष निखिल गडदे, दीपक सुर्वे, आबलोली ग्रामपंचायतीच्या सरपंच वैष्णवी नेटके, तंटामुक्ती अध्यक्ष आप्पा कदम, जिल्हा उपाध्यक्ष विनोद जानवळकर, तालुकाध्यक्ष सुनील हळदणकर यांनी भेट देत रक्तदात्यांचे मनोबल वाढवले. या शिबिराला जिल्हा परिषद पडवे गटातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. संदेश कदम, sanwadmarathilive, गुहागर.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.